अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या की ताई आमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही आहे किंवा आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नाही आहे किंवा आलेला पैसा पाण्यासारखा वाहून जातोय. तर घरामध्ये पैसा टिकण्यासाठी, आलेली लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आम्हाला काही सेवा सांगा, उपाय सांगा. तर आजचा व्हिडिओ त्यासंबंधीच आहे. बघा, पैसा आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे. पैसा आपल्यासाठी आहे, आपण पैशासाठी नाही आहोत. हे जरी कितीही खरं असलं, कितीही आपण असं म्हणत असलं तरी आपलं आयुष्य पुढे नेण्यासाठी, आयुष्यातल्या गरजा भागवण्यासाठी पैसा आपल्याला लागतोच लागतो. तर बघा, त्यासाठी हाच पैसा मिळवण्यासाठी आपण खूप कष्ट करत असतो, मेहनत घेत असतो आणि महिन्याकाठी आपल्याला आपल्या कष्टाचं फळ मिळत असतं, आपल्या कष्टाचा पैसा आपल्याला मिळत असतो. तर तोच पैसा, तोच महिन्याचा पगार पूर्ण महिनाभर टिकण्यासाठी त्याच पैसा, त्या पगारातली काही रक्कम शिल्लक राहण्यासाठी आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आज मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. खूप प्रभावी सेवा आहे, अनेक लोकांना याचे अनुभव आलेले आहेत. तुम्ही खरंच तुम्हाला जर आलेला पैसा, आता बघा आपण काही म्हणतो की ताई आम्हाला लाख रुपये पगार आहे, 1.5 लाख पगार आहे, पण महिन्याकाठी महिना संपत आला की आमच्याकडे 1 रुपया देखील नसतो, की दुसऱ्याकडे आमच्याकडे आम्हाला पैसे मागावे लागतात. पण बाजूचा माणसाला 20,000 10,000 पगार आहे, पण त्याचं सगळं भागतं, त्याचे EMI जातात, त्याचे हप्ते जातात, घर खर्च भागतो, तरीसुद्धा आणि शिल्लकसुद्धा राहते. तर हे कसं काय? बघा, त्यासाठी आपल्या सेवा कमी पडतात, आपले उपाय कमी पडतात, लक्ष्मीप्राप्तीचे उपाय आपल्याकडे कमी पडतात. तर हा उपाय जो आहे तो खूप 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 प्रभावी आहे. 100% अनुभव सिद्ध हा उपाय आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर तुमच्या आलेला पगार तुम्हाला पुरत नसेल किंवा आलेली लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल तर 100% तुम्ही ही सेवा करून बघा. आणि ही सेवा जी आहे ती फक्त आपल्याला दर महिन्याला करायची आहे, अगदी दररोज दररोज करायचीही गरज नाही, फक्त महिन्यातून एकदा ही सेवा करायची आहे. आपला पगार महिन्यातून एकदा होतो तर आलेल्या पगारावरती ही सेवा करायची आहे. तर बघा आता काय करायचं, आता हल्ली काय झालेलं आहे की नेट बँकिंग आलेलं आहे आणि आपला पगार जो आहे तो आपल्या खात्यावरती जमा होतो. तर तुम्हाला काय करायचं आहे की बघा आपण काय करतो, आलेला पगार काय करतो, आपल्या डोक्यात एकच असतं की आता पगार झाला आहे, मग याचं द्यायचं आहे, त्याचं द्यायचं आहे, किंवा लाईट बिल आहे, फोन बिल आहे, किंवा रिचार्ज मारायचा आहे, किंवा किराणा भरायचा, असे बरेच खर्च आपल्या डोक्यात असतात आपला पगार झाल्यानंतर, आणि ते सगळे आपल्याला भागवायचे देखील असतात. पण आपण काय करतो, तो पगार झाला की असं भागवत म्हणजे ते खर्च देत लाईट बिल म्हणजे घरी येता येताच आपण ते लाईटवाल्याला दे किंवा फोन बिल दे किंवा किराणाची उधारी भागव असं करत येतो. पण आलेली लक्ष्मी, कष्टाची मेहनत, जी काही तुमची मेहनतीची कमाई आहे ती पहिल्यांदा तुमच्या घरामध्ये आणायची आहे, ना की तुम्हाला वाटत वाटत यायचं आहे. बघा, ती तुमच्या कष्टाची मेहनतीची कमाई आहे.
तर काय करायचं आहे, पहिल्यांदा तुम्हाला तुमचा जो काही पगार आहे, मग 5,000पासून 5 लाखापर्यंत जेवढी पण तुमची कमाई आहे, पगार आहे, तो पहिल्यांदा तुम्हाला वाटत न येता येता पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायचा आहे. तो रात्रभर पूर्ण दिवसभर तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायचा आहे. त्यावरती जी काही मी सेवा सांगणार आहे ती सेवा तुम्हाला करायची आहे आणि मगच दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. तुमचे जे काही खर्च आहे ते तुम्हाला भागवायचे आहेत. तर बघा आता काय करायचं आहे, हल्ली काय झालेलं आहे की आपलं म्हणजे नेट बँकिंग आलेलं आहे आणि आपण ऑनलाईन पेमेंट्स वगैरे करतो आणि आपला पगार जो आहे तो डायरेक्ट खात्यावरती जमा होतो. पण तो पगार तुम्हाला काढून घ्यायचा आहे, घरी आणायचा आहे. मग तुमचा जेवढा पण पगार असो, 5,000, 10,000, 5,550, 5,750, जेवढी पण कमाई आहे तेवढी सगळी तुमच्या घरामध्ये आणायची आहे. आता आल्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, तुम्ही संध्याकाळी 7ला येत असाल, 8ला येत असाल, मग तुमच्या घरामध्ये कोणीही कमवत असो, मुलगा मुलगा, सून किंवा तुम्ही स्वतः, बायको, जे सगळ्यांना एक शिस्तच लावायची की आलेल्या पगारावरती या सगळ्या सेवा झाल्याच पाहिजेत आणि मग त्याचे खर्च भागवले पाहिजेत. तर बघा आता काय करायचं आहे, आलेला पगार तुम्हाला पहिल्यांदा जी काही तुमची रक्कम आहे ती पहिल्यांदा तुम्हाला देवघरापुढे बसायचं आहे. त्यानंतर तुमचा आता समजा मी उदाहरणार्थ सांगते की तुमचा 5,000 पगार आहे किंवा 10,000 पगार आहे, तर त्यातली एक फिक्स्ड अमाऊंट किंवा एक काय म्हणतात ते फिक्स्ड अमाऊंट तुम्हाला बाजूला काढायची आहे. आता 5,000मधली तुम्हाला बघा यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी दर महिन्याला ही सेवा करायची आहे. तुम्हाला दर महिन्याला तुमच्या पगारातून एक फिक्स्ड अमाऊंट बाजूला काढायची. आता 5,000तून तुम्हाला 100 रुपये बाजूला काढायचे, तर दर महिन्याला तुम्ही 100 रुपये ठरवलं तर 100 रुपये तुम्हाला दर महिन्याला बाजूला काढायचे आहेत. तर ते 100 रुपयाचं काय करायचं बघा, दर महिन्याला आपण 100 रुपये बाजूला काढतो, मग वर्षभरामध्ये तुमची जेवढी पण बाजूला काढलेली रक्कम जी पण गोळा होईल ती तुम्हाला म्हणजे दर महिन्याला जेवढी रक्कम तुम्ही बाजूला काढणार आहे ती रक्कम तुम्हाला तुमच्या एक गल्ला करायचा आहे आणि त्या गल्ल्यामध्ये टाकायची आहे. आता वर्षातून आपण एकदा आपल्या कुलदेवीच्या दर्शनासाठी जात असतो आणि ती रक्कम जी आहे जी आपण बाजूला काढलेली आहे, साठवलेली आहे, त्या रकमेचं काय करायचं, तर ती रक्कम आपल्याला आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे. बघा आपण आपल्या पगारातून आपल्या आईसाठी काहीतरी घेत असतो, आपल्या बहिणीसाठी काहीतरी घेत असतो, आपल्या मुलांसाठी आपण घेत असतो, पण आपल्या कुलदेवीचा सुद्धा तितकाच अधिकार आहे, कारण ती आपल्या घराचं रक्षण करत असते, संरक्षण करत असते. म्हणून आपल्या कुलदेवीच्यासाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि ज्यावेळी आपल्या कमाईतून, कष्टाच्या कमाईतून आपण आपल्या कुलदेवीसाठी काहीतरी करतो त्यावेळी आपली कुलदेवीसुद्धा आपल्यावर नक्कीच प्रसन्न राहते, तिची अखंड कृपा आपल्या घरावरती राहते. तर बघा त्या रकमेचं काय करायचं, तर तुम्ही तुमच्या ज्यावेळी पण तुम्ही देवदर्शनाला जाल त्यावेळी तिथं तुम्ही अर्पण करू शकता, अन्नदान पेढीत टाकू शकता किंवा त्या रकमेतून तुम्ही साडी चोळी घेऊ शकता, देवीसाठी पैंजण घेऊ शकता, जोडी घेऊ शकता. त्या बजेटमध्ये जी जमेल ती वस्तू तुम्ही कुलदेवीसाठी अर्पण करू शकता. तर ही सेवा खूप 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 प्रभावी आहे, अत्यंत प्रभावी ही सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा.
तर आता हे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा पगार जो आहे तो तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे, तुमच्या देवघरापुढे बसायचं आहे आणि देवघरापुढे बसल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची आराधना करायची आहे की हे माता लक्ष्मी, तू माझ्या घरामध्ये आज आली आहेस, प्रवेश केला आहेस, तू माझ्या घरामध्ये चिरंतन काल टिकून राहा, तुझी कृपा आमच्यावर अखंड राहू दे, अशी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि ती जी काही रक्कम आहे ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि जी काही आता मी सेवा सांगणार आहे त्या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. तर आता पहिल्यांदा हातामध्ये रक्कम घेऊन तुम्हाला एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे, फलश्रुतीसहित तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे, एकदाच म्हणायचं. त्यानंतर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र एक माळ जपायचा आहे, त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्राचा एक माळ जप करायचा आहे, कुबेर मंत्राचा एक माळ जप करायचा आहे, त्याचबरोबर नवार्णव मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. तर या सगळ्या सेवा तुम्हाला तुमचा जो काही पगार आहे तो सगळा हातात घेऊन तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर बघा, तर या सगळ्या जे काही मंत्र आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर विष्णू गायत्री मंत्र कोणता, तर ओम नारायण विद्महे विष्णू वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयाता. लक्ष्मी गायत्री मंत्र कोणता, तर ओम लक्ष्मी महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयाता. कुबेर मंत्र कोणता, तर ओम वैश्रवणाय स्वाहा ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. त्यानंतर नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे, तर हा नवार्णव मंत्र आहे. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, तर याचासुद्धा एक माळ जप करायचा आहे, एक एक माळीच जप करायचा आहे. जर तुम्हाला खरंच शक्य नसेल, पॉसिबल नसेल तर तुम्ही 16 वेळा देखील म्हणू शकता, काही हरकत नाही. तर या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर तो पगार जो आहे, ती रक्कम जी आहे तुम्हाला तुमच्या देवघरापुढेच ठेवायची आहे, रात्रभर तुम्हाला तिथेच ठेवायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तिथून उचलून घ्यायची आणि म्हणजे उचलून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला जे काही तुमचे खर्च भागवायचे आहेत, जे काही कुणाला द्यायचं आहे ते तुम्ही देऊ शकता. बघा, इतकी प्रभावी सेवा आहे, खूप खूप प्रभावी सेवा आहे. नक्कीच या सेवेने तुमचा जो काही पगार आहे तो घरामध्ये म्हणजे जे काही तुमचे खर्च भागवून तुमच्या घरामध्ये टिकून राहील, आलेला पैसा टिकून राहील, स्थिर राहील. बघा, माता लक्ष्मी खूप चंचल आहे, तिला कधी एकदा बाहेर जाईल असंच होत असतं, पण आलेली लक्ष्मी कशी स्थिर ठेवावी, आपल्यापाशी कशी टिकून ठेवावी हे आपल्या हातात असतं. तर या सेवेने काय होईल, तर बघा, जो काही तुमचा पैसा आहे तो तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. अर्थात आपल्याला आपले खर्च भागवायचेच आहेत, पण त्यातून सुद्धा आपली सेविंग होईल, आलेला पैसा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही आपला अनाठाई पैसा खर्च होतो तो सुद्धा या सेवेने कमी होईल. तर ही सेवा करून झाल्यानंतर आता बघा, काही लोकं असे म्हणतील की ताई आमचा बिझनेस आहे, आमचं मेडिकल आहे, आमचं किराणा दुकान आहे किंवा आमचं ब्युटी पार्लर आहे, तर आम्ही काय करावं. बघा, अशा वेळी आपला दररोज कमाई होते, म्हणजे दररोज ताजा ताजा पैसा आपल्या गल्ल्यामध्ये येत असतो. तर त्या लोकांनी काय करायचं, बघा, ज्यावेळी तुमचं पार्लर, तुमचं मेडिकल, किराणा दुकान तुम्ही ज्यावेळी बंद करता आणि त्यावेळी आपण जी काही आपल्या गल्ल्यामध्ये रक्कम साठलेली आहे ती घरी घेऊन येतो. तर ती रक्कम घरी घेऊन यायचे, सेम प्रोसेस सगळ्या सेवा या करायच्या. आता म्हणजे समजा तुमची 5,000 दररोजची कमाई आहे, त्यातली फिक्स्ड अमाऊंट तुम्हाला बाजूला काढायची, तर 100 रुपये 500 रुपये तुम्ही बाजूला काढायचे, अशी दररोज तुम्हाला त्यातले 500 रुपये बाजूला काढायचे आणि महिन्याकाठी जी पण तुमचे रक्कम जमा होईल त्या सगळ्या रकमेवर तुम्हाला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. पण महिन्यातून एकदा सेवा करण्यापेक्षा दररोज जर सेवा केला तर तुमच्या व्यवसायात सुद्धा प्रगती होईल, उद्योगधंद्यात बरकत होईल. तर तुम्हाला काय करायचे आहे बघा, दररोज दररोज तुमचं जे काही पार्लर आहे, जो पण व्यवसाय आहे तो बंद करून आल्यानंतर 10 मिनटं ह्या सेवांना लागतात, 3 मिनटात श्रीसूक्त म्हणून होतं आणि 7 मिनटामध्ये या सगळे मंत्र जे आहेत ते म्हणून होतात. तर खूप प्रभावी सेवा आहे, नक्की करून बघा, अगदी प्रभावी आहे आणि नक्कीच अनुभव तुम्हाला या सेवेने येईल. तुमच्या घरामध्ये पैसा टिकून राहील, आलेली लक्ष्मी स्थिर राहील. आणि बघा कधी कधी काय होतं ना की जी पण आपण आपल्या कुलदेवीसाठी रक्कम बाजूला काढलेली आहे ती रक्कम आपण आपल्या गल्ल्यामध्ये टाकतो, त्यामुळे त्या गल्ल्याला आपण हात लावायचा नाही आहे किंवा आपण हात लावतसुद्धा नाही, कारण ती आपल्या कुलदेवीसाठी आपण बाजूला काढलेला असतो. आणि अशा वेळी जर आपण गल्ल्यामध्ये डायरेक्ट ती रक्कम बाजूला काढू तर 100% ती त्या देवीपर्यंत पोहोचतेच, कारण आपण त्याला हातच लावत नाही. कितीही अडचणी आल्या, कितीही संकट आले तर आपल्याला माहीत असतं की ते आपल्या देवीसाठी काढलेली आहे. तर आणि अशा वेळी काढलेली रक्कम आपल्या देवीपर्यंत पोहोचते देखील. तर अगदी प्रभावी सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगलाच रिझल्ट येईल, चांगलाच अनुभव येईल. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची सेवा तुम्हाला कशी वाटली? बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या होत्या की ताई पैसा टिकण्यासाठी सेवा सांगा, तर खूप प्रभावी सेवा आज मी तुम्हाला सांगितलेली आहे, नक्की करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.